नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा कोर्टामध्ये आलेली असते आणि तिला साक्ष देण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र विरोधी पक्षातले वकील तिला विचारतात, तुम्हाला काय वाटतं? तर तेव्हा आता सुमित्रा म्हणू लागते, मला तर काहीच कळत नाही, कारण जानकीनेच त्या बाईला आमच्या घरात आणलं होतं आधी ऋषिकेशची आई म्हणून, आणि ती आता म्हणते आहे की ती बाई माझी आई आहे. मला तर काही कळतच नाही, पण मला एवढं कळतं आहे की ती तेव्हाही खोटी होती आणि आताही खोटी आहे. तर तेवढ्यात आता जानकी म्हणते, नाही आई, असं नाहीये, तुमचा गैरसमज होतो आहे. तर दुसरीकडे मात्र आता वकील विचारू लागतात की मग खरं सांगा, तुम्हाला आता काय वाटतं आहे की हा खून जानकीने केला असेल का? आता मात्र सुमित्रा घाम पुसू लागते आणि आता घरी ऋषिकेश मात्र तिला या विषयावरून खूप बोललेला असतो, त्यामुळे ती वकिलांना म्हणते की मला यावर काहीच बोलायचं नाही. तर त्यानंतर मात्र आता ते thank you म्हणतात आणि दुसरीकडे सौमित्राला मात्र ते प्रश्न विचारायला सांगतात. तर इकडे मात्र आता सौमित्र प्रश्न विचारतो की मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आणि असं म्हणताच आता इकडे सुमित्रा त्याच्याकडे बघते. पुढे मात्र सौमित्र विचारतो की तुम्हाला काय वाटतं की मिसेस जानकी रणदिवे ह्या त्यांच्या आईबद्दल किंवा लताबाईबद्दल या आधीच त्यांच्या विरोधात कधीच काही बोलल्या नाही का? आणि हा प्रश्न ऐकून मात्र आता सुमित्रा एकदमच शांत होते, कारण आता तिच्याकडे काहीच उत्तर नसतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की वकील मात्र आता कोर्टामध्ये मुलगा म्हणून तुम्ही कलंक आहात असं ऋषिकेशवर आरोप करतो. तेव्हा मात्र इकडे जानकी ओरडते, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मला बोला, परंतु त्यांचा यात काही संबंध नाही. आणि ती जज साहेबांना हात जोडून विनंती करते की मी तुम्हाला विनंती करते की माझ्या आईचा खून झाला नाही, पण तिचा जीव धोक्यात आहे. तर दुसरीकडे जज साहेब सांगतात की मी पण एक आई आहे, मी चोवीस तासाचा वेळ देते, चोवीस तासामध्ये तू तुझ्या आईला शोधण्याचा प्रयत्न कर, असं कोर्ट निकाल देतात. तिकडे जानकीला मात्र समाधान वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.